राम मंदिराच्या नावावर फसवणूक होत आहे. यामध्ये स्कॅमर्स ॲक्टिव्ह झालेले आहेत. राम मंदिराच्या नावावर ऑनलाईन फसवणूक होत आहे. राम मंदिराच्या व्ही आय पी दर्शनासाठी Link आली तर सावधान व्हा. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा जशी जवळ आली आहे तसे स्कॅमर्स फसवणूक करण्यासाठी वेगवेगळे मार्ग वापरत आहेत. पण आपल्याला यांच्यापासून सावधान राहायचे आहे. कशी होत आहे फसवणूक, काय आहे यांची टेक्निक, आज चर्चा याच मुद्द्यावर आपण करणार आहोत. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी संपूर्ण देश एक्सायटेड आहे. अनेक जण या सोहळ्यात जाण्यासाठी वाटेल ते करण्यासाठी तयार आहेत. याचाच फायदा हे स्कॅमर्स वापरत आहेत. ऑनलाईन पद्धतीने सगळीकडे स्कॅम सुरू आहे. राम मंदिराच्या नावावर फसवणूक होत आहे. व्हॉट्सअपपासून राम मंदिराच्या प्रसादाच्या नावावरून हा स्कॅम चालू आहे. कोणत्या प्रकारे ही फसवणूक होत आहे आणि तुमच्या भक्तीचा फायदा कसा उचलला जात आहे ते बघूया. राम मंदिरासाठी दान करण्यासाठी क्यू आर कोडचा वापर होत आहे. मंदिराच्या नावावर वर्गणी जमा करण्यासाठी व्हॉट्सअपवर क्यू आर पाठवला जात आहे. क्यू आर पाठवून असा विश्वास दिला जातोय की हा पैसा राम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टच्या नावावर जाईल, पण हे साफ खोटं आहे. हे संपूर्ण पैसे स्कॅमर्सच्या खात्यावर जात आहेत. जरी कोणी राम मंदिरासाठी वर्गणी देऊ इच्छितो तर त्याने अयोध्या राम मंदिराच्या निर्माण कार्य देखरेख राम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टच्या अधिकारिक अकाउंटवर सोप्या पद्धतीने दान करू शकतो. त्यानंतर व्हॉट्सअपवर चालू असलेला V I P invite scam. अनेक वापरकर्त्यांनी असा दावा केलाय की त्यांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठेकडून व्ही आय पी ॲक्सेसचा मेसेज आलाय. या मेसेजमध्ये त्यांना ए पी के फाईल पाठवली जात आहे. अशा फाईलपासून सायबर सिक्युरिटी लोकांना सावधान करत आहे. या फाईलला डाउनलोड केल्याने तुमचा फोन हॅक होऊ शकतो. या अशा प्रकारच्या मेसेजवर तुम्ही क्लिक करू नका आणि दुसऱ्यांना पण याच्यापासून सावध करा. सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट पवन दुग्गल यांचं असं म्हणणं आहे की ए पी के फाईलसाठी काळजी होत आहे. अशा संकटांपासून प्रत्येक वापरकर्त्यांनी सावधान राहिले पाहिजे. त्यानंतरचा ऑनलाईन डिलिव्हरी स्कॅम. राम मंदिराच्या नावावर अनेक प्रकारच्या वस्तू विकल्या जात आहेत. कोणत्याही वस्तूला विकत घेण्याआधी त्याची संपूर्ण माहिती आधी घ्या. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, अशा कोणत्याही स्कॅमला तुम्ही बळी पडू नका. बावीस जानेवारीला राम मंदिराचा उद्घाटन समारंभ आहे. जसजसा हा दिवस जवळ येत आहे तसे फसवणूक करणाऱ्यांना तुम्हाला फसवण्यासाठी अनेक संधी मिळत आहेत. अनेक प्रकारच्या माध्यमांपासून स्कॅमर्स माणसांकडून पैसे काढत आहेत. तुम्हाला असा कोणताही क्यू आर कोड आला, ए पी के फाईल आली किंवा Link आली तर तुम्ही त्या पाठवणाऱ्याला लवकरात लवकर ब्लॉक करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.